सोमवार 2 फेब्रुवारी 2026 रोजी त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती विश्वस्त व उत्सव समितीची नियोजन बैठक संपन्न. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीमध्ये सामील होणाऱ्या संस्था, मंडळे, पदाधिकाऱ्यांची व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती विश्वस्त व उत्सव समितीची बैठक फॉरेस्ट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूल इथं संपन्न झाली. बैठकीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या प्रतिमेचं पूजन करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन करण्यात आली. सदर बैठकीमध्ये मिरवणुकीचा परवाना, त्याचप्रमाणे मिरवणुकीत लावले जाणारे वाद्य, मिरवणुकीचा मार्ग व यंदाच्या वर्षीचे मिरवणुकीची रूपरेषा अशा विविध विषयांवर चर्चा झाली. येणाऱ्या काळात मध्यवर्तीकडून सूचना देऊन अचूक नियोजन करून माता रमाई यांची मिरवणूक जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचे ठरवण्यात आले. यावेळी विश्वस्त समितीचे, उत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य, जयंती साजरा करणाऱ्या मंडळांचे पदाधिकारी, भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.